चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा म्हटलं की अनेक वन्य प्राणी यांची माहिती पाहायला मिळते. याच ताडोबात बेलारा गेट परिसरात दोन वाघिणी विरा आणि बेला यांची स्वतःच्या अस्तित्वासाठी आणि पिल्लांच्या रक्षणासाठी झुंज झालेला थरार अनेक पर्यटकांना पाहायला मिळाला. ताडोबा व्याघ्र प्रकल्पात अनेक सिनेसृष्टी, राजकीय क्षेत्रातील नामवंत, देश विदेशातील पर्यटक ताडोबातील वाघांचं दर्शन घेण्यासाठी व मनमुराद आनंद लुटण्यासाठी येत असतात. ताडोबातील अनेक वाघ आपल्या वेगवेगळ्या करामती दाखवत असून यामुळे देश विदेशातील पर्यटक आनंदी होत असतात. असाच एक प्रसंग ताडोबातील बेलारा गेट परिसरात वीरा आणि बेला या दोन वाघिणींमध्ये घडलाय. आई वडील म्हटलं की आपल्या मुलांसाठी वाटेल ते करत असतात, मग ते वन्य प्राणी असो, पशु पक्षी असो. असाच थरार आज जगप्रसिद्ध ताडोबात पाहायला मिळालाय. Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.